मित्रांनो नमस्कार. मला एका व्हिडिओमध्ये विचारण्यात आलं की आपण कॉईन कसे पकडता. हे बघा, आता हे मी तुम्हाला कॉईनही दाखवतो आणि कसे पकडता तेही दाखवतो. हा दोनचा कॉईन जुना घ्यायचा, त्याच्यानंतर हा एक दोनचा कॉईन आहे आणि त्याच्यानंतर हा एक पाचचा कॉईन आहे. हा पण जुना आहे, याला अशा रेषा पाहिजे, हा खरबडा नको. म्हणजे अशा चऱ्याचा जर घेतला तर हा फायद्यात राहील. आता हे पकडायचे कसे, तर हे आपण इकडून एक चितपट म्हणतो ना आपण त्याला, चितपट सारखा. आता हे पहा, ही बाजू इकडून घ्यायची अशी आणि ही बाजू अशी घ्यायची.
नीड एका साईडला, ते एका साईड.
हा, तर आम्ही आमच्याकडे याला चीन भारत म्हणतो, चीन भारत म्हणतो ना आपण त्याला.
चीन भारत, हा चीन भारत <laughs> लहानपणी.
तर भारत पाकिस्तान ते काहीतरी जे असेल ते समजा प्रत्येक भागात त्याला वेगवेगळे म्हणतात, चितपट वगैरे काय जे असेल ते. तर हे बघा, ही जी बाजू आहे ही अशी पकडायची आणि ही जी बाजू आहे तर ही अशी पकडायची. तुम्ही कशी पकडली चालती खालची वरची. त्याच्यानंतर काही लोक त्याला असंही पकडतात. तर हे ज्याच्या त्याच्या हिशोबाने जे ते पकडतं, पण माझ्या हिशोबाने मी हे जे कॉईन आहेत ना, आता माझी प्रॅक्टिस झाली त्यामुळे मी असे हे पकडतो, त्यामुळे मला काही वाटत नाही. त्याच्यानंतर मी याला असं धरतो, म्हणजे हे एक बोट खाली माझं आणि बाकीचे चार बोट आहेत हे वरती आहेत. तर तुम्ही असे काही लोक याला असे बी दाखवतात, जे असं दाखवतात तर ते असंही असू शकतो रिझल्ट चांगला याचा. पण माझ्या हिशोबानं माझ्या पद्धतीनं मी ज्यावेळेस मला दहा वर्ष झाले मी पाहू राहिलो, तर मी हे कॉईन असेच पकडतो. आता असे पकडल्यानंतर इकडून हे दाखवतो. आता हे आपल्याला झरे पाहायचे, हे यांचं किती एकर आहे?
अरे ये शंकर मामाला फोन लावून.
तीन एकर. हे तीन एकर आहे. आज आपण आता पाणी पाहण्यासाठी धोत्रा बनगुजी या गावी आलो, चिखली तालुका, जिल्हा बुलढाणा.
हा
आपले योगेश भाऊ शेटगे यांच्या शेतात पाणी आलो. आपले शेटगे मामा, शेटगे मामाच्या शेतात आपण आज पाणी पाहणार आहे. तर आता हे बघा, आता आपण सुरुवात करू. सुरुवात केल्यानंतर तुम्हाला मी सांगितलं कॉईन कसे पकडायचे. आता काय, आता आपण पदराचीच हे पाहणार आहे. आता मी चप्पल गिप्पल काढून दाखवतो वाटलं तर दोन्ही पद्धतीने. चप्पलाचं मी तुम्हाला उदाहरण नंतर सांगतो मी. आता आपण सुरुवात करू. जर असलं पायाखाली आलं तर समजतं आपल्याला. खाली पाईपलाईन गिपलाईन झाले का काका?
नाही, या वावरात नाही.
नाही नाही, या वावरात नाही,
तिकडे ती आहे, पलीकडच्या कोपऱ्यात.
तिकडेच आहे.
तर इथं थोडा एक बारीक झरा लागला, काहीतरी नॉर्मल आहे, त्यात काही एवढं विशेष पाणी नाही वाटतं, त्याच्यामुळे आपण त्या सोडून देऊ, पुढे जाऊ.
इकडली दुधी काढत होतो ते काल दे
अजून काय आपल्याला इथं टच झालेलं नाही, त्याच्यामुळं आपण काही गृहीत धरणार नाही पाणी आहे का नाही.
दुसऱ्या दिवशी सकाळी
तर
हे इथे डबल एक.
निळबा केवढा अजून काही आपल्याला लागलेलं नाही आहे. जिथं पाण्याचा संकेत भेटेल तिथं आपण सांगणार आहे तुम्हाला. तसं आता चालू आहे आपलं पाणी पाहणं.
इकडे काही बोरगीर आहेत का कोणाची?
तिकडे लहान आहे ती लगेच.
लांब आहे लगे.
हा बोर बाजूला आहे ना?
आणि इथं बोर आहे नाही.
ते तिकडे आहे. त्या बोरीच पलीकडे नाही, एकच आहे.
दोन वाटते ते बोर.
एकच एकच
एकच आहे.
एकच.
एक बारीक जरा एक एवढा काय मोठा नाही. इथंही चांगला. इथं काडी लावा एक.
बस टाकली काढी.
बस. चांगलं पाणी मित्रांनो. आता इथं आता हे इथं कॉईन फिरले आपले. आता हे फिरल्यानंतर या पाण्याची दिशा पाहायची. पाण्याची दिशा कशी पाहायची? आता आपण इथं ही रेष मारली. रेष मारल्यानंतर आपण आता चौकडून याला एक चक्कर मारू. पाणी कोण्या दिशेनं कोणीकडे चाललं बघू. हे पहा आता इकडून फिरलं हे, त्यामुळे इकडून आपण एक अशी रेष मारून देऊ. त्याच्यानंतर याला परत एक येडा मारू. आता हे जो पदर आहे ना हा चालला. हे झाड आहे का आपलं?
हा पदर आहे का नाही, हा पदर हा बटा आहे का नाही त्याच्या बाजूने हा पदर.
शेतावर तिथं. हा हा दाखवले पहिला कोण?
हो.
बरोबर, मग तोच.
त्या आबाट्या जवळ
हा आपण पाहू ना तिकडे. आता ह्या पदरावर नाही पुढे जर नाही सापडत आपल्याला हेच पकड नाही, कारण एकच लागला आपल्याला परत.
त्याच करतोच नाही मग तुम्हाला डायरेक्ट.
इकडे बी आहे बारीक इथं, त्याच्यात काही एवढं हे नाही. इथे पण एक काय असेल हे?
हम्म म्हणजे असं लांब खाऊ ते गड्डे खांदेले ना.
हे करते असू.
इथं पोकळी सारखे आहे खाली. राहू दे, राहू दे, इकडून जाऊ, इकडून जाऊ. तिथं काय अडचण नाही. आपण इकडून विहिरी भेटतो. इथं एक चांगला बदल ही इकडून एक पॉईंट बाकी जरा पाहिजे. त्याच्यावर झालं का आपण? नाही पण नरम आहे ना खाली पोकळी. पाणी लागतं ना, मी ते सांगू राहिलो, पाणी लागतं पण पोकळी लागल म्हणजे बो बोर गाळा जाईल ना आपला. आहे ना पाणी, पण बोर गाळा जाईल ना.
इथं नेता काळीनं बोर टाकला तुमच्या इथं जागीच आपल्या बाजूने.
हा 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 हा
इथं संभा कायाला तुम्ही पाणी दिलं कुठं ही ही इथं जागीच बाजू हे संभा काळ्याचं
हा हा हे का हे का ते वावर.
पलीकडून जागी.
वावर इथं.
मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा प्लीज. नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
लय मोठं पत्र येत होतं. चार टप्प्यात पाणी लागते इथं, चार टप्प्यात पाणी लागतं. हे दोन टप्प्यात तोडले, त्याच्यानंतर ही कोणबी दाखवू राहिली त्याला, असा एक क्रॉस आहे त्या झाडा घालून, त्याच्यानंतर एक क्रॉस आहे. हे झाड काय आहे ते?
पैसा.
हां, तर ह्या ले- बोरी म्हणून तुम्ही एकदा ठेवले ना अशी. तर इथं तुम्हाला जेमतेम एक सुरुवातीलाच एक पाणी लागणार आहे साठ ते नव्वदच्या दरम्यानचं पहिलं पाणी कट द्यायचं वरचंच पत्रातलं. त्याच्यानंतर दुसरा लागेल एकशे पासष्ट फुटावर, तिसरा जो लागेल तो दोनशे चाळीसच्या दरम्यान लागेल, दोनशे चाळीस ते दोनशे पन्नास, आणि जो चौथा लागेल तो दोनशे ऐंशी तीनशे दहा दरम्यान. साडेतीनशे फुटात काम होते. पाणी जर चांगलं लागलं तर मग अडीचशेच्या आत बी बंद झाला तरी चालेल. खालच्या पत्र काय थोडाच काम नाही पडणार. जर का समजा जर का समजा पाणी कमी वाटलं तर मग साडेतीनशे करा. म्हणजे आपल्याला मोटर मे महिन्यात बी बंद करता का बंद झाली नाही पाहिजे आपली.
तो बोर मी उद्या बी मारतो, पण तुम्हाला त्या पॉईंटवर हजर राहावं लागेल.
हां
या पॉईंट मारताना
अं, उद्या का
तुम्ही ज्या दिवशी म्हणसाल त्या दिवशी बोर मारतो मी.
लावा ना भागवतेला फोन येता
त्यानंतर म्हणलं आज नाही,
आज संध्याकाळी बोलवा त्याला, ये ना संध्याकाळी.
म्हणजे पाणीच काढून द्यायचं तुमच्या हातानं.
हो ना, मग त्याला बोलवा ना संध्याकाळी. संध्याकाळी येतो का म्हणा चार साडेचार पाहायला ये म्हणा आज लगेच संध्याकाळी.